नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. ठाण्याचा amba mahotsav हा बाजार नाही तर ही एक चळवळ आहे. गेली अठरा वर्षे सुरू असलेल्या या चळवळीचा एक ठाणेकरून मला अभिमान आहे, असे कौतुकोद्गार प्रसिद्ध हास्य अभिनेते Dattu More यांनी काढले. गुरुवारी एक मे रोजी या महाराष्ट्र दिनी ठाण्याच्या गावदेवी मैदानात चिमुकल्या पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी अभिनेते Dattu More बोलत होते. तसेच कोकणातील शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्यासाठी ही चळवळ सुरू ठेवणाऱ्या अभिनय क्षेत्रात सहकारी असलेल्या आमदार Sanjay Kelkar यांचा अभिमान वाटत असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून ऋषी देसाई यांनी अस्सल मालवणी भाषेत आंबा महोत्सवाचे गाऱ्हाणे घातले. तर आमदार निरंजन डावखरे यांनी देखील आंबा महोत्सवाच्या चळवळीचे कौतुक करीत शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या.
रिस्ट्रिक्शन्स असतात, कॉन्ट्रॅक्ट असतात, काही गोष्टी असतात, त्यामुळे ते करता येत नाही. पण अ, एका गोष्टीचा अभिमान वाटेल की मी ठाणेकर आहे म्हणून, अ, कारण की साहेब ही टॅगलाईनच आहे की बाजार नाही तर ही चळवळ आहे आणि आपल्या कोकणातल्या लोकांना एवढी मोठी संधी अ, साहेबांमुळे आणि तुम्हा सर्वांमुळे, आपल्या टीममुळे जी उपलब्ध झाली, त्यामुळे.
हा केवळ बाजार नाही, ही एक चळवळ आहे. या माध्यमातून गेली अठरा वर्ष कोकणातले आंबा उत्पादक आणि या सगळ्या परिसरातील आमचे रहिवासी, म्हणजे ठाणे आणि ठाण्याबाहेरचे देखील, यांचा एक सुंदर मेळा या ठिकाणी दरवर्षी भरत आला आहे आणि एक मेलाच याचं सुरुवात होते. आज याची सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे की दरवेळेला हवामानाच्या बदलामुळे शेतकरी अत्यंत त्रस्त असतो, चिंतेमध्ये असतो, तरी देखील तो कष्टाने, ध्येय धैर्याने या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी आपले आंबे घेऊन येतो. त्याला ताकद दिली पाहिजे. थेट शेतकऱ्याकडनं आपण चांगल्या दर्जाचा आंबा घेणार आहोत. मी या निमित्ताने देखील आवाहन करेन की शेतकऱ्याला आपल्या ताकद द्या आणि अतिशय चांगला दर्जेदार, खराखुरा, कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न केलेला असा आंबा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईल. याचबरोबर पणनच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून काही मिलेट्सचे देखील स्टॉल आहेत, त्याचा देखील आपल्या या सगळ्या ग्राहकांना आणि रहिवाशांना त्याचा देखील लाभ मिळेल. मला असं वाटतं की एवढी मोठी लोकसंख्या या एम एम आर रिजनमध्ये आहे. जवळजवळ मुंबई सकट जर एम एम आर रिजन धरलं तर अडीच ते तीन कोटी आहे. जर अशा पद्धतीने शेतकरी आणि ग्राहक असा मेळा जो आहे तो सातत्याने जर भरला तर निश्चितपणे ग्राहकाला देखील चांगला दर्जेदार माल मिळेल. मग कुठलंही फळ असेल, भाज्या असतील, आणि आमच्या शेतकऱ्याला देखील या निमित्ताने थेट त्याला फायदा होईल. मधला दलाल मुक्त अशा प्रकारची ही चळवळ जी आहे ती आणखीन जोर धरू लागेल.
आज मी आवाहन करतो की आपण अवश्य या चळवळीला बळ द्या. या ठिकाणी आंबा महोत्सवाच्या निमित्ताने अवश्य या आणि या आंबा उत्पादकांना आपण खरेदी करून, आंब्याची खरेदी करून बाकीच्या पदार्थांची या ठिकाणी निश्चितपणे दर्जेदार अशा गोष्टी ज्या आहेत त्या मिळवा. नाही, यावर्षी आता मी दोन दिवस कोकणामधनंच जाऊन आलो. यावर्षी देखील जवळजवळ तीस टक्केच आंबा हाती आलेला आहे, कारण आंबा हे नाजूक फळ आहे, त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या हवामानाच्या बदलामुळे त्याला परिणाम होतो. पण तरी देखील आंबा जो आहे तो आपल्याला बाजारपेठेमध्ये निरनिराळ्या ठिकाणी दिसतो आणि आंबा उत्पादक शेतकरी देखील अतिशय चिकाटीने या ठिकाणी आंबा जो आहे तो लोकांकरता उपलब्ध करतो. नाही, अशा पद्धतीने उगाचच दुसऱ्या नावावर विकणं हे अयोग्य आहे. आपण आंबा कुठलाही आणा, तो विका, परंतु नाव बदलून विकण्याची काहीच गरज नाही आहे. आणि ते जर करत असेल तर या ठिकाणी खरेदी ग्राहकांनी देखील अतिशय काळजीपूर्वक जो आहे तो बघा की आपल्याला निश्चित त्या ठिकाणचाच मिळतोय की नाही. आंबा तर कुठेही खरेदी करा, परंतु त्याच्यामध्ये खोटेपणा न करता त्याची विक्री झाली पाहिजे आणि जर तशा पद्धतीने विक्री होत नसेल तर योग्य प्रकारची कारवाई देखील झाली पाहिजे.